दोन दिवस मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. कोकणामध्ये आणि त्याचबरोबर मराठवाड्यात मुसळधार पाऊस होईल असाही अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात.
राज्यामध्ये जोरदार पावसाला आता पोषक वातावरण आहे. पुढचे पाच ते सहा दिवस खूप महत्त्वाचे ठरणार आहेत. त्यातली त्यात आता दहा दिवसाचा अंदाज आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण आता राज्यात चांगला पावसाने जोर धरलेला आहे. मुसळधार ते काही ठिकाणी आता तलाव भरतील, शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न मिटेल, विहिरींना चांगलं पाणी वाढणार आहे, बोरवेलला चांगलं पाणी वाढणार आहे. अशा स्वरूपाचे काही भागात आता पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहेत. मात्र हे पाऊस आता नेमके कोणत्या जिल्ह्यात पडणार आहेत, कोणत्या जिल्ह्यात आता पुढच्या सात ते आठ दिवसामध्ये चांगला पाऊस राहील, त्या जिल्ह्यांची नावे, तालुक्यांची नावे सांगणार आहे, जेणेकरून आता तुम्हाला पण कळून जाईल की आपल्या भागात नेमका पाऊस कधी पडेल, पाण्याचा प्रश्न नेमका कधीपर्यंत मिटेल. कारण तलाव देखील मोठ्या प्रमाणात भरणारे पाऊस आताही आपल्याला काही पाहायला मिळणार आहेत. मात्र आता यामध्ये काही जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस राहील, काही जिल्ह्यामध्ये मुसळधार व कुठे मध्यम देखील पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. आता सर्व काही सविस्तर अंदाज या व्हिडिओच्या माध्यमातून पुढच्या दहा दिवसाचा तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी फक्त लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाची बातमी रोजची रोज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तसेच प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटच्या माध्यमातून सांगायचा आहे. तुम्ही तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगितला तर तुमच्या जिल्ह्याचा अंदाज देण्याचा आम्ही प्रयत्न नक्कीच करणार आहोत. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. तर आता सध्याचा विचार करता लवकरच पावसाचं वातावरण हे अजून वाढणार आहे. मुसळधार ते अतिमुसळधार पावसाला सुरुवात ही भंडारा गोंदियामध्ये झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. देसाईगंजला सध्या पाऊस सुरू आहे, उमरेडला पाऊस सुरू आहे, ताडोबाला, गडचिरोली, चंद्रपूर तुफान पावसाने हजेरी लावण्यास सुरुवात केलेली आहे. मात्र तुरळक ठिकाणी या भागात सध्या पाऊस सुरू आहे. काही ठिकाणी अक्षरशः नदी नाले तुडुंब वाहत आहेत व अजून देखील पाऊस सुरू असल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे. तुफान पावसामुळे परभणी जिल्ह्यातील काही भागात नद्यांना पाणी देखील आलेलं आहे. मात्र असंही नाही की परभणी जिल्ह्यातील सर्वच भाग पावसाने काल घेऊन टाकलेत, मात्र काही भाग असे राहिले आहेत की त्या ठिकाणी अजून पाऊस झालेला नाहीये. मात्र आता ज्या भागात पाऊस कमी झालेला आहे, अजून आपल्या बोरवेलला पाणी पूर्णपणे आलेलं नाहीये, विहिरी अजून पूर्णपणे भरलेल्या नाहीयेत, त्या भागातील देखील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. तर चला आता कोणत्या भागात पावसाला सुरुवात होत आहे, आता येत्या बारा तासात चांगला पाऊस राज्यात हजेरी लावणार आहे. नेमक्या कोणत्या जिल्ह्यातून आता पावसाला सुरुवात होईल त्या जिल्ह्यांची नावे आता बघणार आहोत. त्यासाठी थोडासा वेळ काढून फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जे कोणी व्हिडिओला शेवटपर्यंत बघतील त्यांना सविस्तर त्यांच्या जिल्ह्याचा अंदाज नक्कीच बघायला मिळेल. तर चला आता पाऊस पडणारे जिल्हे आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता मॉडेलमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला बदल तर पाहायला मिळतच आहेत. आता एकंदरीत विचार केला तर जोरदार पावसाचं वातावरण हे आता राज्यव्यापी आपल्याला बघायला मिळणार आहे. राज्यात सक्रिय होतानाच दिसून येणार आहे. तीव्र स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आपल्याला राज्यात बघायला मिळणार आहे. तसेच येत्या बारा तासात जो पाऊस वाढणार आहे यामध्ये सर्वाधिक जोर इकडे पेटउमरी, धर्मादाबादचे काही भाग असेल या ठिकाणी चांगल्या स्वरूपाचा आपल्याला बघायला मिळणार आहे. भोकर, भैंसाचा भाग असेल, मध्यम ते काही भागात जोरदार अशा पावसाची शक्यता लागणार आहे. आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत तुम्हाला व्हिडिओ बघायचा आहे. तुमच्या जिल्ह्याचा अंदाज बघायला शंभर टक्के मिळेल. व्हिडिओला लाईक करून प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटमध्ये सांगितला तर त्यांच्या जिल्ह्याचा देखील आपण अंदाज देणार आहोत. तसेच परळी, गंगाखेड, कंधार, अहमदपूर, मुखेडचा भाग असेल, पूर्णा, परभणी, बसमतचे काही भाग असतील, नांदेड जिल्ह्यातील काही भाग असेल, या भागात देखील आपल्याला मध्यम ते काही ठिकाणी जोरदार अशा पावसाची शक्यता ही बघायला मिळणार आहे. तीव्रता देखील पावसाची अधिक राहील, त्यामुळे शेतकऱ्यांना काळजी करण्याची काही कारण नाहीये, चिंता देखील करण्याचं कारण नाहीये. परळी, गंगाखेड, पूर्णा, बसमत. आता याही ठिकाणी एक मोठा बदल होऊन बारा तासात जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. पाथरी, अहमदपूर, कंधार, मुखेडच्या भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. आता या ठिकाणी जी पिके सुकू लागलेली होती त्या भागाची तर चिंता मिटणार आहे, चांगला पिकांना दिलासा मिळेल. शेतामध्ये पाणी साचेपर्यंत पाऊस इकडे अहमदपूरच्या भागात पडणार आहे. मुखेड, कंधारच्या भागात, उदगीर, शिरूर, अंतपाल, लातूर, औसा, निलंगाचे भाग असेल या ठिकाणी आपल्याला जोरदार पावसाची शक्यता आहे त्या बारा तासात बघायला मिळणार आहे. काही ठिकाणी तीव्रता अधिक राहू शकते. तसेच इकडे सोलापूर एनकीचा भाग असेल या भागात देखील आपल्याला अशा प्रकारची पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. आता तीव्रता कोणत्या भागात वाढत आहे तर चला आपण बघूयात. तर या ठिकाणी लक्ष देऊन बघा, लवकरच आता सोलापूर जिल्ह्यामध्ये तुफान पावसाची शक्यता आहे. सोलापूर, अक्कलकोट, सालगारचा भाग असेल, तसेच एकंदरीत जर विचार केला तर काही सोलापूरचे उत्तर साईड भाग असतील, दक्षिण साईड चांगला जोर राहणार आहे. जामगावचा भाग असेल या ठिकाणी मंगोलीचे भाग असेल, मध्यम ते जोरदार अशा पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळणार आहे, तीव्रता अधिक राहील. तसेच इकडे जर विचार केला तर आता सांगली, सातारा मध्यम ते जोरदार पाऊस, मुसळधार पावसाची शक्यता आहे त्या बारा तासात निर्माण होणार आहे. पिलव, पंढरपूर, एनकी, सांगोलीचा भाग असेल या ठिकाणी देखील चांगल्या मध्यम ते जोरदार अतिशय मुसळधार पावसाची शक्यता आहे. जत तालुका विशेष करून या भागातील शेतकऱ्यांच्या कमेंट येत होत्या, तर या ठिकाणी देखील आपल्याला मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. द जतच्या भागामध्ये, तसेच इकडे देगलूरचे भाग असतील, तसेच एकंदरीत विचार जर केला तर आता उत्तर साईड सांगलीचा भाग असेल या ठिकाणी चांगला पाऊस होणार आहे. विटा, रामपूरच्या भागामध्ये, कडेगावचा भाग असेल, कानपूरचे भाग असेल, मध्यम ते जोरदार पाऊस. मायणी, सांगोले, एनकी, पंढरपूर, पिलव, वडूज, अकलूज, फलटण, लोणार, बारामती, इंदापूरपर्यंत मध्यम ते जोरदार पाऊस चांगली हजेरी येत्या बारा तासात लावणार आहे. नांदेड जिल्हा, चंद्रपूर जिल्ह्यात, यवतमाळ जिल्ह्यात देखील पावसाची शक्यता आहे. धाराशिव जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांना काळजी करण्याचं कारण नाहीये. धाराशिव जिल्ह्यातील सर्व तालुक्यात पावसाला पोषक वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. तर चला, हे तर झाले त्या बारा तासात असा पाऊस होणार आहे. मात्र तेथून पुढे आता पुढच्या तारखांना कसा पाऊस राहील पंचवीस सव्वीस जुलैपर्यंतचा अंदाज आता आपण बघूयात.
तर या ठिकाणी आता लक्ष देऊन बघा, आता अठ्ठेचाळीस तासाची परिस्थिती बघूयात. कोणत्या भागात आता विहिरींना पाणी येऊ शकते अशा प्रकारचा पाऊस होईल ते देखील आता तुम्हाला सांगणार आहे. आता इथून पुढे लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमचा चांगला फायदा होणार आहे, तुम्हाला सविस्तर अंदाज कळणार आहे. तर एकंदरीत विचार केला तर अठ्ठेचाळीस तासाची परिस्थिती पाहता राज्यातील काही भागातील पाऊस थोडासा कमी होणार आहे. मात्र घाबरून जाण्याचं कारण नाहीये. जरी अठ्ठेचाळीस तासात कमी झाला तरी त्या पुढची एक तारीख आहे, त्या ठिकाणी जोरदार पाऊस आता राज्यात दाखल होत आहे. यामध्ये जर विचार केला सध्या तर जळगाव, शेवगाव, अमरावती, नागपूरच्या भागात उघडीप राहणार आहे. दिनांक आता इथे अठ्ठेचाळीस तासामध्ये नांदेड जिल्हा, लातूर, बीड, धाराशिव, हिंगोली, बुलढाणा, वाशिम, चंद्रपूर, यवतमाळचे भाग असतील. हलक्या स्वरूपाचं स्थानिक स्वरूपाचं पावसाळी वातावरण राहील. बऱ्यापैकी काही भागामध्ये उघडीप देखील आपल्याला बघायला मिळू शकते. थोड्याशा वाऱ्याच्या प्रभावामुळे पावसाचा जोर कमी होण्याचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. मात्र त्यानंतर थोड्याशा अठ्ठेचाळीस तासानंतर जर विचार केला तर यामध्ये थोडेसे निर्मल नांदेडच्या भागात पावसाची शक्यता आहे. मात्र खरा बदल होत आहे तो म्हणजे आता एकंदरीत जर विचार केला तर दिनांक वीस जुलै, एकवीस जुलै, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस जुलै एक मोठा वातावरणातील बदल आपल्याला बघायला मिळणार आहे. यामध्ये नेमका काय बदल राहील आता ते आपण बघूयात. तर इकडे आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर या ठिकाणी बघू शकता आता जोरदार पावसाची शक्यता गोंदियाला आहे. दिनांक वीस जुलैला गोंदियामध्ये चांगल्या पावसाची शक्यता आहे. मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूरच्या आसपासचे काही भाग, पंढरपूरच्या भागामध्ये मध्यम ते जोरदार अशा पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. करमाळा दोनशे भाग असतील, बारामती, इंदापूर, तुळजापूर, पेठचे काही भाग असतील, मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच वडूज, विटा, जतचा भाग असेल, इंदापूर, विजयपुराचा भाग असेल, सांगलीचा भाग असेल, या बहुतांश भागामध्ये आपल्याला चांगलं वातावरण पावसाचं बघायला मिळणार आहे. मध्यम स्वरूपाचं राहू शकतं, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचं देखील पावसाळी वातावरण राहू शकतं अशा प्रकारचा अंदाज आहे. तीव्रता देखील पावसाची चांगली राहील. मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला या बहुतांश भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच इकडे सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा या जिल्ह्यात देखील चांगल्या प्रकारे पावसाचा अंदाज हा आपल्याला पाहायला मिळू शकतो. आता मोठा बदल होत आहे तो म्हणजे दिनांक एकवीस तारखेला ज्या भागांमध्ये पावसाची कमतरता होती त्या भागातील पाण्याचा प्रश्न लवकरच मिटेल अशा प्रकारचं वातावरण आहे. यामध्ये दिनांक एकवीस तारखेला थोडासा बदल होण्याचा अंदाज आपल्याला मॉडेलच्या नुसार बघायला मिळत आहे. नेमका बदल आता कोणत्या जिल्ह्यात होत आहे तर चला ते पण आपण बघूयात. तर यामध्ये बघू शकता जोरदार ते मुसळधार, काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता. अमरावती, आर्वीला पुन्हा पाऊस वाढणार आहे दिनांक एकवीस जुलैला. वर्धा जिल्ह्यात पुन्हा एकदा पाऊस वाढणार आहे. उमरेड, ताडोबा, देसाईगंज, नागपूर, भंडारा, अंबरनाथचा भाग असेल. तसेच इकडे विचार जर केला तर गोंदिया, गडचिरोलीचा भाग असेल, चंद्रपूर मुसळधार ते अतिशय मुसळधार पावसाची शक्यता आहे. मोठ्या प्रमाणात पावसाची व्याप्ती राहील. तसेच इकडे विचार जर केला तर ज्या भागात कमी पाऊस होता यामध्ये पेठ, लातूर, उदगीरचा भाग असेल, तुळजापूर, सोलापूरचे भाग असतील या भागात एक बदल होऊन चांगला पाऊस बघायला मिळणार आहे. पेठ, बार्शीच्या भागात, जामखेड, बीड, अहिल्यादेवी नगरच्या भागात चांगला पाऊस राहणार आहे. करमाळा, बार्शी, इंदापूर, पंढरपूर, सोलापूरच्या भागात, जतच्या भागात देखील चांगले पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळणार आहे. या ठिकाणी जोरदार पाऊस राहील. सांगली, विटा, वडूजच्या भागात देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार अशा पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळू शकते. अशा प्रकारचा अंदाज आपल्याला पाहायला मिळत आहे. हा अंदाज देखील शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा. चांगली तीव्रता देखील पावसाची राहील, चांगली व्याप्ती पावसाची राहणार आहे. हे एक महत्त्वाचा बदल वातावरणात होणार असून चांगल्या पावसाची शक्यता हे आपल्याला पुढे चालून देखील बघायला मिळणार आहे. तसेच इकडे अमरावती, शेवगावच्या भागात देखील चांगल्या प्रकारे पावसाचा अंदाज हा आपल्याला बघायला मिळू शकतो. आता पाण्याची कमतरताही शेतकऱ्यांना इथून पुढे जाणवणार नाहीये. ती तारीख कोणती आहे सांगतो, कारण तीव्र पावसाळी क्षेत्र पूर्णपणे राज्याला धडक देणार असून पूर्ण राज्याला वेढा मारणार आहे व तीव्र मुसळधार पावसाची शक्यता ही पूर्ण महाराष्ट्रभर पुन्हा एकदा सुरू होणार आहे. तर चला आता नेमक्या कोणत्या जिल्ह्यात कसं वातावरण राहील व तीव्र वादळी परिस्थिती ही कोणत्या जिल्ह्यात निर्माण होऊन जोरदार पाऊस बघायला मिळेल आता आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता, एकंदरीत जर विचार केला तर आता मोठा बदल होऊन राज्यातील वातावरणात एक चांगले बदल आपल्याला बघायला मिळणार आहेत. दिनांक बावीस तारखेपासून राज्यातील पाण्याची चिंताही मिटणार असून यामध्ये छत्रपती संभाजीनगरला चांगला पाऊस सुरू होणार आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर दक्षिण भाग, जालना, पैठण, श्रीरामपूर जोरदार ते मध्यम पाऊस राहणार आहे. सेलूला पावसाचं आगमन होणार आहे. सेलू, माजलगाव, पाथरी, परभणी, गेवराईचा भाग असेल, बीड जिल्हा असेल, तसेच इकडे प-, पाथर्डी, भागोर, घोडेगावचा भाग असेल, अहिल्यादेवीनगर, कडा, राळेगाव, जामखेड, चौसाळा, केज तालुका या भागात देखील मध्यम ते चांगल्या तीव्रतेचा जोरदार पाऊस काही भागासाठी आपल्याला बघायला मिळणार आहे. केज, कळंब, बर्दापूर, चौसाळा, परळीच्या भागात मध्यम ते जोरदार पाऊस, धारूरच्या आसपासच्या भागात देखील मध्यम ते जोरदार पाऊस अशा प्रकारचा अंदाज या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे बार्शी, परंडा, धाराशिव, कुर्डवाडी, इंदापूर, बारामती, अकलूजच्या भागात, तुळजापूरच्या बहुतांश भागात, पंढरपूर, येणकीच्या भागात देखील चांगला पाऊस, सोलापूरमध्ये देखील चांगला पाऊस आता बघायला मिळणार आहे. तर चला अजून कोणत्या जिल्ह्यात चांगलं जोरदार पावसाचं वातावरण सक्रिय होत आहे ते देखील आपण बघूयात. तर बघू शकता दिनांक बावीस तारखेला पूर्ण विदर्भात मुसळधार पाऊस होणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. पूर्ण मराठवाड्यात देखील चांगल्या पावसाची शक्यता आहे, मात्र जोर कमी थोडासा आता उत्तर महाराष्ट्राकडेच आपल्याला बघायला मिळणार आहे. दिनांक तेवीस तारखेचा विचार करता तेवीस तारखेला पूर्ण महाराष्ट्रात झडीचं वातावरण राहणार आहे. चोवीस तारखेला थोडासा जोर पुन्हा कमी होणार असून हलक्या पावसाची शक्यता राज्यात राहील, ढगाळ वातावरण राहील. दिनांक पंचवीस तारखेला मोठा बदल होऊन हलका पाऊस, रिमझिम पाऊस हा सुरूच राहणार आहे. दिनांक सव्वीस तारखेचा अंदाज पाहता विदर्भात अतिवृष्टीची शक्यता आपल्याला बघायला मिळू शकते. दिनांक सत्तावीस तारखेला देखील कमी दाबामुळे उत्तर महाराष्ट्रात जोरदार पाऊस राहणार आहे. अठ्ठावीस तारखेचा विचार करता अठ्ठावीस तारखेला देखील मोठा बदल होऊन राज्यातील पाऊस कमी होऊन काही भागामध्ये आता मोठी विश्रांती ही पावसाची बघायला मिळू शकते. दिनांक तीस तारीख, एकतीस तारीख स्थानिक वातावरणाचा पाऊस आपल्याला थोड्याफार भागात पाहायला मिळेल, अन्यथा जास्त पावसाचा अंदाज नाहीये. रोज व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओला एक लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. धन्यवाद.